दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बातमी आहे पेठ तालुक्यातून. पेठ तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी, आदिवासी आणि सर्वसामान्य जनतेच्या विविध प्रलंबित आणि गंभीर प्रश्नांसाठी किसान सभेच्या वतीने बेमुदत रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आलं आहे. हे आंदोलन हट्टीपाडा चौफुली पेठ येथे सुरू असून आंदोलनाला आज 72 तासहून अधिक तास पूर्ण झाले असूनही आंदोलन सुरू आहे. आंदोलनात पेठ तालुका किसान सभा, भारताचा कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्ष CPIM, DYFI तसेच महिला जनवादी संघटना पेठ तालुका यांचा सक्रिय सहभाग असून शेकडो कार्यकर्ते, शेतकरी आणि आदिवासी महिला, पुरुष हे आंदोलनस्थळी ठाण मांडून बसल्याचं दिसून येत आहे. तर मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा ठाम निर्धार यावेळी आंदोलकांनी व्यक्त केलाय. दरम्यान आंदोलनाला जवळपास 72 तासाहून अधिक कालावधी उलटला असूनही प्रशासनाकडून ठोस तोडगा न निघाल्याने आंदोलन अधिकच तीव्र होत आहे. आंदोलनाला आदिवासी नेते माजी आमदार JP Gavit तसेच खासदार भगरे यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. तर यावेळी शेतकरी आणि आदिवासी यांच्या मागण्यांवर तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन हे राज्य पातळीवर नेलं जाईल असा इशारा देण्यात आलाय.
या ठिकाणी अखिल भारतीय किसान सभा Nashik जिल्ह्याच्या वतीने आजपासून संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये आदिवासी शेतकऱ्यांच्या किंवा इतर शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आंदोलन चालू झालेलं आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जे महत्त्वाचे रस्ते आहेत ते रस्ता चक्काजाम रस्ता आंदोलन करून या ठिकाणी आमची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील किंवा त्या त्या विभागाचे सेक्रेटरी आणि मुख्यमंत्री यांच्याबरोबरच आम्ही या ठिकाणी जे आमचे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आम्ही चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आंदोलन या ठिकाणी मागे घेतलं जाणार नाही. आणि सांगितलं असं 26 जानेवारी आमची या ठिकाणी रस्त्यावरच आम्ही जो प्रजासत्ताक दिन आहे तो प्रजासत्ताक दिन आम्ही या ठिकाणी रस्त्यावर साजरा करणार आहोत. रस्त्यावर आम्ही या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवून प्रजासत्ताक दिनाचं आम्ही जी काही सेलिब्रेशन आहे ते या ठिकाणी शेतकरी सगळं साजरा करणार आहोत. तोपर्यंत आंदोलन आमचं या ठिकाणी चालूच राहणार आहे. आमचं कोणी आलं चला विनंती करा न चला उठले गेले असं काय या ठिकाणी होणार नाही. या ठिकाणी जसं पेठला आंदोलन आहे, नॅशनल हायवे पकडलेला आहे, तसं सुरगाण्याला बोरगावचा रास्ता रोको बंद आहे. त्या ठिकाणी दिंडोरी प्रॉपर शहरामध्ये रस्ता बंद आहे, चांदवडला बंद आहे, सटाण्याला बंद आहे, कळवणला बंद आहे, त्याचबरोबर हरसूलला पण या ठिकाणी रस्ता बंद आहे. आणि तलासरीहून पालघरला सगळे जे काही पालघर जिल्ह्याचे शेतकरी आहेत ते पायी पायी त्या ठिकाणी जाऊ राहिलेले आहेत. ते 21-22 तारखेला त्या ठिकाणी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतील आणि जो जो काही मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवे आहे त्या हायवेच्या एका बाजूला हे सगळे शेतकरी त्या ठिकाणी चाललेले आहेत.
सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर ह्या तालुक्यामधून पश्चिमेकडे वाहणारं पाणी शिल्लक आहे. बाकी सगळं पाणी म्हणजे अडवलेलं आहे. पूर्वेकडे जाणाऱ्या नद्या, गोदावरीच्या उपनद्या असतील किंवा इकडे गिरणा नदीच्या उपनद्या असतील, या नद्यांवरती धरणं बांधलेली आहेत. तापीपासून तर शेवट नदी नर्मदेला जाऊन मिळते तिथपर्यंत धरणं बांधलेली आहेत. परंतु आज त्या पूर्वेकडे जे मराठवाडा आहे, लातूर जिल्हा आहे, औरंगाबाद जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यामध्ये नवीन पाणी कुठून तरी येईल असं कुठलंच काही नदी नाही आहे. आणि म्हणून मागे तुम्हाला पण माहीत आहे, मागे दुष्काळाच्या वेळेस लातूर जिल्ह्याला रेल्वेने पाणी पाजलं, शेतीला नाही तर लोकांना पिण्यासाठी रेल्वेने पाणी दुसरीकडून आणलं आणि लातूर जिल्ह्यातील लोकांना पाणी दिलं. आपलं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये जे काही आपले तालुके आहेत ह्या तालुक्यामध्ये वाया जाणारं पाणी, समुद्राला जाऊन मिळणारं पाणी आहे, याचा विचार महाराष्ट्र सरकारने कधीच केला नाही. आणि त्याचा फायदा गुजरातच्या आणि मोदी सरकारच्या काही लोकांनी घेतला आणि केंद्र सरकारबरोबर सामंजस्य करार केला महाराष्ट्र सरकार आणि गुजरात सरकारच्या दोघा अधिकाऱ्यांनी, आणि त्यांनी सांगितलं की हे पाणी गुजरातला द्यायला काय अडचण नाही.
दरम्यान असं असलं तरी या आंदोलनाचा परिणाम थेट वाहतुकीवर होण्याची शक्यता आहे. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.